नमस्कार. ऐश्वर्या चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. ऐश्वर्याला चांगलाच धक्का बसलेला असतो, कारण ऐश्वर्याचा चेहरा सर्वांसमोर उघड झालेला असतो. त्यामुळे ऐश्वर्या आता स्वतःचा चेहरा लपवत असते. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या हे सर्व तुम्ही केलं, आता मात्र तुम्ही या घरात राहायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग प्लीज तुम्ही तरी माझ्यासोबत उभे राहा. तेवढ्यात मात्र जानकी ऐश्वर्याचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढते आणि ऐश्वर्याला बोलते, चालतं पडायचं. तेवढ्यात तिथे सयाजीराव आलेले असतात आणि सयाजीराव मोठ्याने बोलतात, माझी लेक इथून कुठेच जाणार नाही, माझी लेक इथेच राहणार. कुणाची हिंमत आहे माझ्या लेकीला घराबाहेर काढायची, त्याने दाखवावी. तेव्हा लगेच जानकी बोलते, माझ्या घरात शिरण्याची हिंमत करू नका सयाजीराव विखे पाटील, नाहीतर मी विसरून जाईन की तुम्ही ऐश्वर्याचे वडील आहात. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी तोंड सांभाळ, तू माझ्या वडिलांशी बोलतेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या मी तुझ्या वडिलांचा मान ठेवते म्हणून तर अजून माझी पायरी सोडली नाही, नाहीतर तुझ्या वडिलांना काय दणका द्यायचा हे मला चांगलंच माहिती आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुझ्या वडिलांना कधीच माफ करणार नाही. तुझ्या वडिलांना मी दणका तर देणारच. तेवढ्यात मात्र सयाजीराव मोठ्याने बोलतात, नानासाहेब तुम्ही हे योग्य करत नाही. तुम्ही माझ्या मुलीला घराबाहेर काढताय, याची काय संकटं भोगावी लागतील तुम्हाला माहिती आहे ना? तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, मला काही भोगावं लागलं तरीसुद्धा चालेल, पण मला तुझी मुलगी या घरात नको आहे. सयाजीराव विखे पाटील, तुझ्या मुलीला इथून घेऊन जा आणि कायमचं तोंड काळं कर. काही झालं तरी तुझ्या मुलीला या घरात थारा नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का सयाजीराव यांना बसलेला असतो. तेवढ्यात सयाजीराव आतमध्ये येतात आणि मोठ्याने बोलतात, नानासाहेब मान्य आहे माझ्या मुलीच्या हातून चुका झाल्या, पण त्या चुका पदरात घाला आणि माफ करा. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, मला कोणत्याच चुका पदरात घालायच्या नाहीत आणि मला कोणालाही पाठीशी घालायचं नाही. मला एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे काही झालं तरी मला आता सगळ्यांना या ऐश्वर्याचा खरा चेहरा दाखवायचा आहे आणि तो मी दाखवतोय. त्यामुळे मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचंच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, मला आता सगळं काही समजून चुकलंय. मला आता कोणामध्येही काही बोलण्यात इंटरेस्ट नाही. पण आता लवकरात लवकर सयाजीराव विखे पाटील तुमच्या मुलीला घ्या आणि इथून चालतं पडा.
तेवढ्यात मात्र सयाजीराव मोठ्याने बोलतात, नानासाहेब सोडणार नाही मी तुम्हाला, तुमची अवस्था खूपच बिकट करेन. तेव्हा मात्र सुमित्रा कसलाही विचार न करता सयाजीरावच्या सटासट कानाखाली मारते आणि सयाजीरावला म्हणते, सयाजीराव विखे पाटील, माझ्याच घरात येऊन माझ्याच नवऱ्याला धमकी द्यायची हिंमतच कशी झाली? मुळात तुम्ही तुमच्या मुलीला घ्या आणि इथून चालतं पडा, कारण तुमच्या मुलीला आम्ही सांभाळतोय हेच नशीब समजा. इतके दिवस तुमच्या मुलीला आम्ही या घरात थारा दिला, तिची कारस्थानं नजरेआड केली. अहो तिच्यामुळे माझ्या जानकीला घराबाहेर पडावं लागलं. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? बोल ना, तुझी हिंमत कशी झाली? त्यावेळेला लगेच नानासाहेब बोलतात, सयाजीराव माझ्या बायकोशी बोलताना नीट मानेनं बोलायचं. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय आहे ना सयाजी काका, जेव्हा आपण दुसऱ्यासाठी खड्डा खणतो तेव्हा तो आपल्यासाठी खणला जातो हे आपल्याच लक्षात येत नाही. तुम्हाला किती वेळा सांगितलं सयाजी काका, नका असं वागू, नका असं वागू, पण तुम्ही मात्र सुधारतच नाही. तुम्हाला मात्र स्वतःच्याच हातातून स्वतःचाच घात करून घ्यायचा आहे, त्याला मी तरी काय करणार? आता मात्र मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीमध्ये विश्वास ठेवायचाच नाही. लवकरात लवकर सर्व गोष्टी मला सॉल्व करायच्या आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवायची सयाजीराव विखे पाटील, मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही राहिली. सयाजीराव विखे पाटील, मला तुम्हाला चांगलाच धडा शिकवायचा आहे आणि तुम्हाला धडा शिकवणं माझ्यासाठी काही आता जास्त कठीण नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलीला घ्या, नाही तर तुमच्या हातात बेड्या ठोकायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, सुमित्राबाई तुम्ही जे आता केलं ना ते चुकीचं केलं. तुम्ही माझ्या कानाखाली मारलीत माझ्या, तुमची हिंमतच कशी झाली? मला तर आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच सुमित्राबाई म्हणतात, खरं सांगू का सयाजीराव विखे पाटील, मला सुद्धा तुमच्याशी बोलायची इच्छा नाही. तुमच्या मुलीने माझ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला, माझ्या नवऱ्याचा विश्वासघात केला आणि हे सर्व करून तिने माझ्या सुनेवरती टाकलं, याचं मला खरंच वाईट वाटतं. तुमच्या मुलीला घ्या आणि इथून चालतं पडा, आणि तेही कायमचं. परत तुमचं थोबाडसुद्धा बघायची इच्छाच राहिली नाही. आता तर मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे काही झालं तरी तुमच्यासारख्या लोकांना कधीच सुधारता येणार नाही आणि मला मला लवकरात लवकर सर्व काही नीट केलं पाहिजे आणि मी लवकरात लवकर सगळं काही नीट करेन.
त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्ही इथून आता निघून जा, नाहीतर मला तुम्हाला लवकरात लवकर इथून घराबाहेर काढावं लागेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि सारंगकडे तर बघूच नका, कारण सारंग माझ्या शब्दाबाहेर नाही. त्यावेळेला मात्र खूपच राग सयाजीला आलेला असतो आणि सयाजीराव विखे पाटील चांगलाच गप्प बसलेला असतो. सुमित्राने त्याची बोलती चांगलीच बंद केलेली असते. त्यावेळेला लगेच सुमित्रा मोठ्याने बोलते, आता तर मला काही बोलायची इच्छा नाही, निघा इथून. तेव्हा मात्र सयाजीराव ऐश्वर्याचा हात धरतात आणि ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर घेऊन जातात आणि ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या काही झालं तरीसुद्धा मी मी तुला एकटं पडू देणार नाही. तू परत या घरात येशील अशी सोय मी नक्कीच करेन, तू चल फक्त. तेव्हा लगेच सयाजीराव विखे पाटील ऐश्वर्याला घेतात आणि तिथून निघून जातात. त्यावेळेला सारंग मात्र स्वतःशीच बोलतो, ऐश्वर्या तुम्ही असं का वागलात? ऐश्वर्या माझं तुमच्यावरती प्रेम होतं, ऐश्वर्या मला तुमच्यासोबत संसार करायचा होता, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या तुम्ही खूप मोठी चूक केलीत. ऐश्वर्या असं वागून तुम्हाला काय मिळालं? बोला ऐश्वर्या बोला. तेवढ्यात मात्र जानकी सारंगच्या जवळ जाते आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी मला कळतंय आता या वेळेला जास्त त्रास तुम्हाला होत असेल, पण सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी तुम्हाला त्रास होत असला तरीसुद्धा आम्ही तुम्ही तुमच्यासोबत सगळेजण आहोत, तुमच्या दुःखात सहभागी आहोत. प्लीज सारंग भाऊजी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी जाऊ दे, ही ऐश्वर्याच्या कर्माची फळं होती, ती त्यांनी भोगली आणि मला आता या गोष्टीमध्ये नाही पडायचं. खरं सांगू का, मला आता या गोष्टीमध्ये पडण्यात इंटरेस्टच नाही. मला तर आता काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर मला सर्व गोष्टी नीट करायच्या आहेत, पण त्या कशा तेच मला कळत नाही. पण मी सर्व काही नीट करेनच, मी त्याशिवाय गप्प बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नक्की सारंगच्या मनात आहे तरी काय? सारंगला खरोखर ऐश्वर्याला घरात परत आणायचं आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.